महाराष्ट्र राज्य सरकारकडून hindi संदर्भातील दोन्ही जीआर रद्द. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी फेसबुक पोस्टद्वारे आणि एक्सवर marathi जनतेचे केले अभिनंदन. इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याच्या नावाखाली hindi भाषा लादण्याचा निर्णय एकदा मागे घेतला. सरकारने या संबंधातील दोन जीआर रद्द केले. याला उशिरा आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही. कारण ही सक्त सक्ती फक्त आणि फक्त marathi जनतेच्या रेट्यामुळे मागे घेतली गेली. hindi भाषेसाठी सरकार इतका अट्टाहास का करत होतं आणि त्यासाठी सरकारवर नक्की कुठून दबाव होता हे मात्र अजून गूढ आहे. पण महाराष्ट्रात विद्यार्थ्यांनी hindi शिकावीच म्हणून तीन भाषा लादण्याचा जो प्रयत्न होता तो एकदाचा हाणून पाडला गेला आणि यासाठी महाराष्ट्रातील तमाम जनतेचे अभिनंदन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एप्रिल दोन हजार पंचवीसपासून या विषयावर आवाज उठवला होता आणि तेव्हापासून हा मुद्दा तापायला लागला. त्यानंतर एक एक राजकीय पक्ष आवाज उठवायला लागले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पक्षविरहित मोर्चा काढायचं ठरवल्यावर अनेक राजकीय पक्षांनी, संघटनांनी त्यात सहभागी होण्याची तयारी दाखवली. हा मोर्चा जर झाला असता तर इतका विशाल झाला असता की संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळाची आठवण व्हावी. कदाचित या एकजुटीचा धसका सरकारने घेतला असेल, पण हरकत नाही, ही भीती असलीच पाहिजे. अजून एक गोष्ट, सरकारने पुन्हा एकदा नवीन समिती नेमली आहे. मी स्वच्छ शब्दात सांगतोय, समितीचा अहवाल येऊ दे किंवा नको येऊ दे, परंतु हे असले प्रकार परत खपवून घेतले जाणार नाहीत म्हणजे नाहीत. ही गोष्ट सरकारने कायमची त्यांच्या मनात कोरून ठेवावी. हा निर्णय कायमचा रद्द झाला आहे असं आम्ही गृहीत धरतोय आणि महाराष्ट्रातील जनतेने पण हेच गृहीत धरलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा समितीच्या अहवालाचा घोळ घालू नका, अन्यथा या समितीला महाराष्ट्रात काम करू दिलं जाणार नाही याची नोंद सरकारने घ्यावी. आता marathi माणसाने पण यातून बोध घ्यायला हवा. तुमच्या अस्तित्वाला, तुमच्या भाषेला नख लावायला आपलेच लोक बसलेत आणि त्यांच्यासाठी ते ज्या भाषेत शिकले, वाढले, जी भाषा त्यांची ओळख आहे त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. त्यांना कोणाला तरी खुश करायचंय बहुधा. यावेळेस marathi मनांचा एकत्रित राग दिसला, तो पुन्हा पुन्हा दिसला पाहिजे. असो, पण भाषेसाठी marathi माणसं एकवटताना दिसली हा आनंद आहे. हा कडवटपणा अधिक वृद्धिंगत होऊ दे आणि marathi भाषा ज्ञानाची आणि जागतिक व्यवहाराची भाषा होऊ दे हीच इच्छा. marathi जनांना पुन्हा एकदा अभिनंदन. Raj Thackeray.